नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, C E T by Global Online सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सो आजच्या सेशनमध्ये आपण खूप महत्त्वाचा एक टॉपिक बघणार आहोत, तो आहे आपला इनइक्वॅलिटीज. यामध्ये दोन टप्पे येतात, inequalities in coded method आणि inequalities in mathematical method. ठीक आहे, दोन्हीही आपण बघणार आहोत, परंतु ते दोन सेशनमध्ये डिवाइड केलेलं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण कोडेडवाला बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला खूप सारी मदत करणार आहे, तुमचे मार्क्स वाढवून देण्यासाठी तुम्हाला हेल्प करणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करायचा आहे. ठीक आहे, हा बघा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, बघा हे समजून घ्या अगोदर. If A is greater than B, काय म्हटलंय, A is greater than B आणि B is equal to C. समजलं, ए जो आहे हा बी पेक्षा मोठा आहे. ठीक आहे, बी पेक्षा मोठा आहे. आपण काय करू, आपण आकारामध्ये लिहूया, एला मोठं केलं, बीला छोटा केलं. ठीक आहे, समजण्यासाठी. आणि B is equal to C, B हा सी एवढाच आहे, बरोबर. Then relation between A and C, मग ए आणि सीचा मध्ये काय संबंध असू शकतो दिलेल्या ऑप्शन्सपैकी. ठीक आहे, A is less than C आहे का? नाही. A is greater than C आहे, बरोबर आहे ना, कारण बी आणि सी सिमिलर आहेत. आणि इथे काय दिले आपल्याला, A is greater than B म्हणजे A is also greater than C, बरोबर आहे ना. मग A is greater than C, त्यामुळे ए ऑप्शन जो आहे तो पूर्णपणे कट होतो. ठीक आहे, पुढचा बघा, A is greater than C बरोबर आहे. पुढचा C, E A is equal to C आहे का? नाही, A is greater than C आहे आणि कॅनॉट बी डिटरमाइन असं होऊ शकत नाही, कारण बी ऑप्शन आपल्याला इथे बरोबर दिसतोय. त्यामुळे राईट आन्सर जो आहे तो येणार आहे आपला ऑप्शन बी. आलं लक्षात, ऑप्शन बी. कारण काय सांगितले आपल्याला, ए जो आहे is greater than बी, म्हणजे ए हा बी पेक्षा बरोबर आहे काय आहे, मोठा आहे, ग्रेटर आहे, करेक्ट. हे एक विधान झालं. दुसऱ्या विधानात काय सांगितलेलं आहे की बी जो आहे तो is equal to C आहे, म्हणजे बी बरोबर हा सी प्रमाणेच आहे. आलं लक्षात, बी हा सी प्रमाणेच आहे, म्हणजे बी आणि सी हे सिमिलर आहेत आणि बी पेक्षा ए मोठा आहे तर ए हा सी पेक्षा सुद्धा मोठाच असणार आहे. त्यामुळे बी ऑप्शन आपल्या इथे करेक्ट येतो, म्हणजेच A is greater than C. समजलं, अशा प्रकारे. पुढे बघा आणखीन प्रश्न आहेत. पुढे, if P is greater than or is equal to Q and Q is greater than R, then, ठीक आहे, पी जो आहे है ना ग्रेटर दॅन क्यू किंवा P is equal to Q है ना, त्यालाच आपण असं लिहितो. आलं लक्षात. So Q is greater than R, Q is greater than R, आलं लक्षात? पी हा क्यूपेक्षा मोठा आहे आणि क्यू हा आरपेक्षा मोठा आहे, बरोबर आहे. ॲक्च्युअलमध्ये असा सीन आहे. आलं लक्षात? सो ऑप्शन्स बघा आता. P is less than R आहे का? P is less than R आहे का? नाही. पी हा क्यूपेक्षा मोठा आहे आणि क्यू आरपेक्षा मोठा आहे. आर हा सगळ्यात लहान असणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन ए जो आहे तो कट होत आहे. P is equal to R असणार आहे का? नाही. P is greater than R असू शकतं का? असू शकतं, बरोबर आहे. आणि डी कॅनॉट बी डिटरमाइन असू शकतं का? नाही, कारण आपल्याला सी ऑप्शन करेक्ट दिसलेला आहे. त्यामुळे आपण काय करू शकतो, याच्यामध्ये कॅनॉट बी डिटरमाइन हे ऑप्शन येऊ शकत नाही, कारण कॅनॉट बी डिटरमाइन म्हणजे काय, आपण अर्धवट माहिती आहे त्यामुळे आपण ऑप्शन सांगू शकत नाही, असं त्याचा अर्थ होतो. सो असं काही नाही आहे, सी ऑप्शन यामध्ये करेक्ट येणार आहे. ठीक आहे, कारण पी जो आहे तो आरपेक्षा मोठा आहे आणि क्यूपेक्षाही मोठाच आहे, त्यामुळे करेक्ट आणि सिमिलर आन्सर जो आहे तो आपल्याला सीमध्ये दिसतो आहे, बरोबर आहे. आणखीन बघा, if X is less than Y, X काय आहे, हा वायपेक्षा, एक्स हा वायपेक्षा लहान आहे. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट. वाय, ठीक आहे, हा Y is less than Z किंवा इक्वल टू झेड, वाय हा झेडपेक्षा कमी, ठीक आहे, किंवा लहान, आलं लक्षात, किंवा वाय हा झेड प्रमाणे असंही असू शकतं, बरोबर आहे. मग रिलेशन बिटवीन एक्स आणि झेड, रिलेशन बिटवीन एक्स आणि झेड असं विचारले आपल्याला. ठीक आहे, मग एक्स हा वायपेक्षा लहान आहे, वाय हा झेडपेक्षा लहान आहे, बरोबर आहे. मग याचा अर्थ काय, झेड हा सगळ्यात मोठा असणार आहे, राईट, त्यानंतर वाय आणि त्यानंतर सगळ्यात लहान एक्स असणार आहे, आलं लक्षात. मग एक्स हा सगळ्यात लहान आहे, झेड हा सगळ्यात मोठा आहे. मग इथे काय असायला पाहिजे, Z is greater than X असं असायला पाहिजे, किंवा X is less than Z असं. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही Maharashtra M B A C E T देऊ इच्छित असाल, मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमधून तुम्हाला एम बी ए करायचं असेल तर तुमचं पर्सेंटाईल खूप चांगल्या पद्धतीचं असणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत M B A C E T दोन हजार सव्वीस कंप्लीट कोर्स. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, टॉपिक वाईज एम सी क्यूज मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock test सुद्धा मिळणार आहेत आणि एम एम सी क्यू सिरीजचं पी डी एफ देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे.
असायला पाहिजे. ठीक आहे, आता या दोन्हीपैकी बघा. सो याप्रमाणे जर बघाल तर आपल्याला ऑप्शन बी हा करेक्ट येणार आहे, कारण X is less than Z, बरोबर आहे, जो की आपण पाहिला होता. आलं लक्षात? किंवा Z is greater than X असं असलं तरी आपण तिथे राईट केलं असतं. आलं लक्षात? सो एक्स जो आहे तो सगळ्यात छोटा असणार आहे, झेड जो आहे तो सगळ्यात मोठा असणार आहे, त्यामुळे Z is greater than X किंवा X is less than Z हे बरोबर यायला पाहिजे. L is greater than or equal to M, M is greater than or equal to N and N is greater than O, then relation between L and O. ठीक आहे, एल जो आहे is greater than M or equal to M. ठीक आहे, त्यानंतर एम जो आहे is greater than or equal to N, right, आणि एन जो आहे is greater than O. समजलं? म्हणजे ओपेक्षा एन मोठा आहे, एनपेक्षा एम मोठा आहे, एमपेक्षा एल मोठा आहे. ठीक आहे, एल हा सगळ्यात मोठा, एल आणि लहान ओ असणार आहे. त्यानुसार A L is less than zero बरोबर आहे का? सॉरी लेस दॅन ओ बरोबर आहे का? नाही. L is greater than O. ठीक आहे, O is greater than L बरोबर आहे का? नाही. L is greater than or equal to O बरोबर आहे का? That could be correct. Okay, so C इथे आपण करेक्ट करू शकतो आणि डी can not be determine असं होऊ शकत नाही, कारण सी आपल्याला भेटलेला आहे, त्यामुळे C option exactly correct option आपला येतो आहे. पुढे पुढे बघा, ए हॅश बी याचा अर्थ आहे म्हणजे means A is less than B, म्हणजेच याचा अर्थ hash is equal to less than sign. ठीक आहे, A hash B means A is less than B and B at the rate C म्हणजे B is greater than A, म्हणजे इथे ॲट the रेटचा अर्थ आहे ग्रेटर दॅन. ठीक आहे, हॅशचा अर्थ आहे लेस दॅन, ॲट the रेटचा अर्थ आहे ग्रेटर दॅन. ठीक आहे, मग if A hash B and B at the rate C then म्हणजेच काय, ए जो आहे है ना हा लेस दॅन बी आहे आणि बी हा ग्रेटर दॅन सी आहे.
बरोबर आहे, समजते का? मग पुढे काय येईल? A is less than C येईल का? बघा विचार करा, A is than less than C येईल का, किंवा A sorry A is greater than C येईल का, की A is less than C येईल, की A is equal to C येईल? तर राईट आन्सर येईल आपलं can not be determine. Why? Because याच्यामध्ये एकही ऑप्शन इथे करेक्ट येणार नाही आहे. आलं लक्षात? एकही ऑप्शन इथे करेक्ट येणार नाही, कारण आपल्याला माहिती एकतर अर्धवट दिलेली असेल किंवा या ऑप्शन्समध्ये जो अर्थ निघायला पाहिजे तो निघालेला नाही आहे. सो या कंडिशनमध्ये किंवा या क्वेश्चनमध्ये काय झालेलं आहे, ए हा बी पेक्षा लहान आहे, करेक्ट, आणि बी हा सी पेक्षा मोठा. याचा अर्थ बी सगळ्यात मोठा आहे, राईट? बी हा सगळ्यात मोठा आहे आणि ए हा सगळ्यात लहान असू शकतो किंवा नसूही शकतो, ठीक आहे, कारण सी हा एपेक्षा मोठा आहे की छोटा आहे हे आपल्याला सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे हे माहिती जी आहे ही अर्धवट असणार आहे, त्यामुळे can not be determine याचा राईट आन्सर येईल. ओके, पुढचे जे प्रश्न आहेत ते कोडेड इनइक्वॅलिटीजचे आपण बघू. त्यामध्ये ॲट the रेटचा अर्थ आहे greater than, is equal to अर्थ चा अर्थ आहे लेस दॅन, ठीक आहे, डॉलरचा अर्थ आहे इक्वल, आपलं पर्सेंटेजचा अर्थ आहे greater than or equal to, आणि अँडचा अर्थ आहे less than or equal to. ठीक आहे, चला त्या त्याप्रमाणे आपण बघूया. A at the rate B, at the रेटचा अर्थ आपण पाहिला होता ग्रेटर दॅन, बरोबर, म्हणजेच A is greater than B, तसं ते दिलेलंच आहे. ठीक आहे, त्यानंतर if A is greater than B and B है ना is greater than C, then मग याचा अर्थ काय, A is greater than C येईल का? येस, येऊ शकतं. C is greater than A येऊ शकतं का? नाही, कारण सी हा छोटा आहे. B is greater than A आहे का? नाही, B B is less than less than A आहे, है ना, म्हणजे ए मोठा आहे बीपेक्षा, त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. सो राईट आन्सर येईल आपला option A, A is greater than C. पुढे P hash Q means P is less than Q, ठीक आहे, Q hash R means Q less than R, then what about P and R. ठीक आहे, म्हणजेच पी आणि आर याचं काय होईल. ठीक आहे, आता बघा एकत्र पी लेस दॅन क्यू आहे म्हणजे क्यू मोठा आहे, बरोबर, क्यू मोठा आहे. त्यानंतर Q is less than R, आता इथे आर मोठा आहे, ठीक आहे, बरोबर आहे ना. मग इथे पी क्यू त्यानंतर आर असं झालं, लहान मोठा सगळ्यात मोठा, राईट. त्यानुसार P is equal to R आहे का? नाही. R is less than P आहे का? नाही. P is less than R आहे का? येस, हे बरोबर आहे. त्यामुळे सी ऑप्शन एक्झॅक्टली करेक्ट येतं. पी हा लेस दॅन आहे म्हणजे सगळ्यात लहान आहे ना, आरपेक्षा लहान आहे, तर ते बरोबर येतो आहे. आलं लक्षात? अशाप्रमाणे पुढे ए पर्सेंट बी, बरोबर, पर्सेंटचा अर्थ आहे is greater than or equal to, बरोबर, A is equal to or greater than B, right, आणि B is greater than or equal to C, बरोबर. मग त्याच्यानुसार आपल्याला ऑप्शन्स बघायचे आहेत. मग C is greater than A होईल का? नाही. A is greater than C होईल का? येस, हे होऊ शकतं. A is less than C होईल का? नाही, हे होऊ शकत नाही. नन ऑफ the हे पण होऊ शकत नाही. त्यामुळे ऑप्शन बी एक्झॅक्टली करेक्ट येणार आहे. पुढे एक्स अँड वाय, अँडचा अर्थ काय इथे? Less than or equal to, ठीक आहे. X is less than or equal to Y, right. त्यानंतर पुढे काय बघा, अँड वाय अँड झेड, म्हणजे तेच अर्थ होणार आहे, Y is less than or equal to Z, बरोबर आहे. आलं लक्षात? म्हणजे झेड मोठा म्हणजे झेड वाय एक्स अशाप्रमाणे, ठीक आहे. मोठा, थोडा लहान आणि हा सगळ्यात लहान, ठीक आहे. मग त्यानुसार बघा X is greater than Z बरोबर आहे का? बरोबर आहे. Z is less than X or equal to X हे बरोबर आहे का? सॉरी, झेड मोठा आहे ना का इथं, मग X is greater than Z हे चुकीचं असणार आहे, बरोबर. Sorry, X is greater than Z हे चुकीचं असणार आहे. त्यानंतर Z is less than X हे बरोबर आहे का? नाही. सो त्यामुळे ऑप्शन सी आपला करेक्ट येणार आहे, म्हणजेच X is less than Z, ठीक आहे. X is less than Z or equal to Z हे राईट आन्सर येणार आहे. पुढे डॉलरचा अर्थ काय बघा इथे, is equal to आहे, M is equal to N म्हणजे एम हा एन सारखाच आहे, ठीक आहे. आणि N at the rate P, ठीक आहे, ॲट the रेटचा अर्थ काय होता? ग्रेटर दॅन होता, बरोबर. N is greater than P, बरोबर, म्हणजे एम आणि एन एकत्र आहेत, बरोबर आहे. एम आणि एन एकत्र आहेत आणि एम आणि एन किंवा एन फक्त एक हा पीपेक्षा मोठा आहे, बरोबर, म्हणजे एम आणि एन हे दोन्हीही पीपेक्षा मोठे आहे. ठीक आहे, मग पुढे बघा options, M is greater than P बरोबर आहे का, हे बरोबर यायला पाहिजे. P is greater than M आहे का, नाही. M is equal to P आहे का, नाही. M is equal to N आहे, त्यामुळे ऑप्शन ए आपलं बरोबर येतो आहे. ठीक आहे, so this is all about today session everyone. हे आहेत आपली इनइक्वॅलिटीजचे प्रश्न, राईट. यामध्ये मॅथमॅटिकल अँड कोडेड असे दोन्ही प्रकार येतात. कोडेड आपण पाहिलेलं आहे, मॅथमॅटिकल आपण पुढच्या सेशनमध्ये पाहूया. ठीक आहे, so thank you so much for attending the session. भेटूया पुढच्या सेशनमध्ये.